सा मच्छी है ये?
चाल है.
चाल मच्छी. ये कौन सा मच- म- मच्छी है भाई? ये कौन सा मछली है? चिकन बनवलंय सगळ्यांना, पण मी कसल्या मोठ्या कोंबड्या आहेत, यांना पॅरेंट बोलतात. त्या भाजल्यात टाकेल. कितने? नमस्कार मित्रांनो, मी Akalesh Thakur, स्वागत आहे आपला नवीन ब्लॉग मध्ये. काल रात्री राहुलचा लग्न अटेंड करून आपण आता आता मार्केटमध्ये आलोय.
इधर मटन किधर मिलेगा? मटन नहीं, मच्छी काट रहा था उधर.
मटन भी अंदर में.
कौन सा मच्छी है ये?
चाल है.
चाल मच्छी.
हाँ.
ये अभी फ्राई किया हुआ है या क्या किया है?
भुंजे हुए हैं.
भुंजे हुए.
हाँ.
कैसे मिलता है ये?
डायरेक्ट चकने में खाते हैं क्या?
सौ रुपये पाव.
सौ रुपये पाव.
हाँ, चखने में भी और सब्जी बना सकते हैं.
सब्जी इसका?
हाँ.
हा हा, म्हणजे
म्हणजे तेच रे.
आपल्यासारखा म्हणजे काय चकणा, ते चकण्यासाठी फेमस वाटतं. बघूया इथं काय भेटतंय आपल्याला. या साईडला बघू शकता रुई. हे बघा मासे किती मोठे आहेत बघा. हे कोणसा मच- म- मच्छी आहे भाई? कटला. किती मोठा आहे बघा मासा तो, तीन चार किलोचा असेल. आता आपल्याला दुसरं काय बघायला भेटते बघूया. खास करून आलो आपण इथं मटण शोधायला, कारण दोन दिवस झाला चिकन खायलाय, मटण खायला आलोय. आणि हा बघा या साईडला बोईट मासा.
वाईट नाही आहे.
ये कौन सा मछली है?
रोहू मिरगल कटला.
ये नहीं कटला, ये कुछ खौल टाइप दिख रहा है.
ये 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 त्याच्यामध्ये पण जलगाचा पीस आहे.
रहू चूना टाइप. हम्म
सिंगल कांटे वाला, सिंगल कांटा वाला पालते हैं एक कांटा. तू ये उरण में देखा नहीं कभी?
उरण में आप लोग गांव में मेरे को बताओ, गांव में कौन सा मच्छी आता है? फ्रेश आता है. उरण में क्यों देखने के लिए जाऊं मैं?
ऐसा हाँ, ये इससे फ्रेश में दिखाता है मैं उरण में.
ये
हम्म जिंदा मच्छी दिखाता तेरे को.
बरोबर बोललो ना मी? आपल्या गावामध्ये बोटी येतात, लाची येतात, त्यांचा मावरा खावाचा प्रश्नच येई नाही आपल्याला. चिकन मटन फोकस करायचं आपण. नाही बरोबर बोललो का बरं चुकीचा बोललो मी? आणि ह्या बघू शकतो इथं मटन जरासाच आहे मटन. बघूया घेणे घेवाच आहे की नाही. असं वाटतंय मला, वाटतंय मोठा एक बकरा कापाच आहे. आणि ते एक सुद्धा चूल सुद्धा लागलेली आहे. या चुलीवरती पण बनवू शकतो आम्ही, पण नको, आपल्याजवळ आहे गॅस. काल रात्री आम्ही काहीतरी किती वाजता निघालो, एक मला वाटते एक वाजता निघालो. त्याच्यानंतर एक तास आपण ड्रायव्हिंग केली. सेफ जागेवरती आपण गाडी लावली पेट्रोल पंपवर आणि दोन वाजता झोपलो, सहा वाजता उठलो, चार पाच तासाची झोप घेतली. मी तर ऑलरेडी एक वाजताच झोपलेलो गाडीमध्ये. आणि ती गाडी सुरू झाली आपली काहीतरी प्रतापगडवरून, ती डायरेक्ट आपण पाचशे साडेपाचशे किलोमीटर आता इथं जस्ट थांबवली. आणि आपण इथं आता आलोय पेंच, बोललो होतो मी मागं. या एरियाचं नाव, ये एरिया का नाम क्या है?
कौन सा?
ये ये एरिया का
अच्छी मार्केट ना.
नहीं नहीं नहीं, ये प्रॉपर मतलब क्या है? कटरा के क्या नाम था आगे?
बारह पत्ता, बारह पत्ता.
हाँ, बारा पत्तर. आता मॅपवरती काय आहे तो बघतोय मी आणि तुम्हाला सांगतोय. चला, मटण घ्यायचं आहे की नाही? आपले मा मित्र कुठे गेले, त्यांना शोधूया पहिले. आणि या इथं बघू शकता गावठी कोंबड्या पण आहेत, गावठी कोंबडा पण आहे आणि छोटी छोटी कोंबडी पण आहे. तिला एकटी ठेवली वाटतं, कारण एकच गावठी कोंबडी राहिली आणि गावठी कोंबडा खाली आहे. आणि या बघा बॉयलर कोंबड्या खाल्लेत. बॉयलर ना वाटत, वेगळाच काहीतरी वाटते प्रकार तो. ते बॉयलर कोंबडा आहे ना नीचेवाला? हा, कारण कोंबडी असते ती जराशी दाढी असते, मग कोंबडा जरासा वेगळा असं आहे.
नीचे वाला. हम्म अपने इधर सब इंजेक्शन मारा हुआ मिलता है, इधर ओरिजिनल मिलता है.
हम्म, क्या बात कर रहे.
हम्म
आणि या साईडला मला वाटते पोल्ट्रीच आहे ती. आणि इथं बघा गावठी कोंबडा आहे, कोंबडा कोंबड्या. अरे अरे अरे,
ये सोनाली है.
सोनाली कोण आहे? सोनाली कोंबडीचं नाव सोनाली आहे.
लॉक किया ना गाड़ी.
शूट कर रहा हूं मैं. हा, इथं बोललो ना तुम्हाला. काय
पॅरेट.
कसल्या मोठ्या कोंबड्या आहेत, यांना पॅरेंट बोलतात. मी बोललो नाही कोंबडी दाढी. कुणी शिजतात काय लवकर?
नहीं,
मला असं वाटत नाही शिजत नसतील लवकर. अंडे केले नाही काय?
ये अभी खाएगा ही ना, अंडा का खत्म हो गया ना.
हे बघा कोंबडा बघा किती मोठा आहे.
कोंबडा नाही, कोंबडी आहे ती.
नाही कोंबडा ही हो, ये कोंबडा ही कोंबडी है.
ये कोंबड़ा है भाई, वो कोंबड़ी है.
हाँ, इसको कोंबडा कोंबडी में फर्क नहीं समझता है, क्या बोलने का. नशीब ते कोंबडा होता, मला पण नव्हतं माहिती. <laughs> आता इथून आम्ही मटण घेत आहोत. कोण कोण?
तिथं बघायचं.
हा, तिथं तिथं बघूया काय. इथं बघू शकता हो, ज्या मोठ्या कोंबड्या आहेत ना त्या भाजल्यात. तर यूट्यूबमध्ये आपण ते कट बीट करतो ना, यूट्यूब अलाउड नाही करत रक्त कापाकापी मारामारी, त्याच्यामुळे मी तिथं जास्त थांबलोय नाही, ते फक्त बाहेर बाहेर ना दाखवतोय. ओके, आता इथून घेऊ मटण आणि मस्तपैकी बनवू. हे बघा, तर मित्रांनो आता आपण आहो नागपूर आणि पेंचच्या हायवेच्या साईडला लावली आपण गाडी. हे बघा बघू शकता या साईडला लसूण सोलतंय राहुलभाई आणि या साईडला कुकर लावलाय, गॅस लावली आणि आतमध्ये टाकलाय मटन. मटन मध्ये काय काय पॅक की आहे काय? हा, तो शिजल्यावरती दाखवतोय, कारण एक व्हिडिओ शूट केलेली ते डिलीट करायला लावली मला, लोकेशन सांगितले नाही म्हणून.
जोड़ी गैस नहीं बढ़ा रहा है, बढ़ाएगा.
आणि इथं आमचा सर्व व्यवस्था बघू शकता. थोड्याच वेळात शिजल्यावरती दाखवते त्याच्यामध्ये काय काय टाकलाय ते. आणि फॉरेस्ट एरिया बघू शकतो इथं.
अंदर जाके दिखाओ जंगल में कैसा.
नहीं नहीं, सांप आएगा काटेगा और बंदर आएगा छीन के लेगा मोबाईल.
तेरे को शेर खा जाएगा, उसका खाना हो जाएगा एक दिन का.
नहीं नहीं नहीं. आता आम्ही टोमॅटो कापतो आणि जॉली बाय कांदा कापते आणि ड्रायव्हिंगचं चोवीस तास काम कर चालवण्याचं काम दादा करते, म्हणून काय रेस्ट दिली दादाला जराशी. आणि एक माणूस दुसरा कायच काम येत नाही, लसूण फक्त सोलाचं काम करते. आणि चिकन बनवलंय सगळ्यांना, पण मी लसूण कापण्याचं काम करतो.
अरे चिकन नहीं, मटन.
हा हा मटन मटन, कारण दोन वेळा चिकन खाल्लाय ना आपण, ते चिकनचीच आठवण येते. तो लसूण बीच में से काटने के लिए क्यों बोला लेकिन मेरे को तो लसूण बीच में से काटने?
तू कुछ तो काम करने दे इसके लिए.
आई शपथ, काय म्हणजे बिनफुकटच काय बोलायचं. चल कापते, इससे हात भी कट सकता है लेकिन.
हथियार लेके खेले ना ये.
हे बघा, हे सर्व मी कापलेलं आहे. हा कांदा तांबोटी धुली, ते कांदा त्यांनी कापला, तांबोटी मी कापली.
हम्म
आणि मटन मला वाटतं गॅस गेली, बोला काहीतरी त्याच्यामध्ये.
हम्म
गॅस बंद झाली आहे काय? का
असाच बंद केलंय.
शिजलं मटन?
आणि हा माणूस काय करतो ते पण दाखवा.
झोपते.
हा, हे ब्लॉगिंग कोण करते हे बघा. तुम्हारा नाम बताओ, पूर्ण नाम बताओ.
जॉली जॉली माने किल.
पूर्ण मैंने केल कोली. चला मटन झालेला है आपला. और इसमें क्या क्या डाला है मेरे को वो बताओ.
इसमें कुछ डाला नहीं अभी.
वो कांदा डाला था ना, लेकिन कांदा, ये कांदा मिर्ची और क्या पानी मसाला.
हाँ? मसाला
शिजा शिजा नाही झाला अजून.
नहीं.
आता ही कढई लावलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला नुसता खोबरेल तेल बघू शकता, फुल खोबरेल तेलामध्ये फुल एकदम आगरी स्टाईल बनवते, केरळ स्टाईल पण होतंय नंतर आगरी स्टाईल, काय माहिती नाही. पण मस्त होतंय, काय पण मला भारी होतंय. अभी इसमें क्या करने वाले अपन, बोलो जॉली कोली जे याला तो कोणसा मसाला.
मैं मसाला बनवतो, मटन मसाला.
हा आता याच्यामध्ये मसाला टाकू मस्त, तो मटन घेऊ आणि याच्यामध्ये मिक्स करू आणि त्यानंतर आपण राईस घेऊ टाकाला.
राईस बनवू. आणि आता वाजलेत सव्वा चार, तर थोडा इथं कालोख बघू शकता, लय लवकर इथं हे होते, कालोख होते. आणि इथनं लवकरात लवकर जाऊ आम्ही आणि बारा तासामध्ये आपल्या गावामध्ये पोहोचू. बारा कर रहे कर रहे रुको.
ये कट नहीं किया तूने?
चला, व्लॉगिंग साईडला ठेवून काम करायची सुरुवात झालेली आहे आपली.
ए
या तो अभी रिटर्न
हे
भाई, दूध दूध
जा,
बघ, एक एक व्हिडिओ एक व्हिडिओ
के मैंने आगे पीछे
अभी रिटर्न नहीं जा सकते ना.
टाकली मी, एक शूट केली. दुध्या होता काय तो ग- घोसाला होता, तो तुम्ही सांगा कमेंट करून.
दूध ही था वो.
जर मी बोललो तर त्याला दोन हजार द्यावायला लागतील आणि याच्या साईडचे बोललो तर याला द्यावायला लागतील. तू कमेंट करून सांगा. आणि याच्यामध्ये बघू शकता काय काय टाकलाय, काय टाकलाय बताओ. तेल डाल दिया है, कांदा, तांबोटा, लहसुन और इसमें भी वही डाला है ना. कांदा कांदा कितना होएगा? बहुत ज्यादा होएगा.
बहुत ज्यादा, तेरे को ज्यादा होना चाहिए इसके लिए.
ओके, कितनी देर में पकेगा ये?
पाँच मिनट.
अरे पाच मिनिट का तो व्हिडिओ ही हो गया, पाच मिनिट में. याच्यामध्ये बघू शकता कोरिएंडर पावडर आणि दुसरा कुठला मसाला टाकलाय, ही हळद.
मी मी बोलू.
हा बोला बोला बोला.
Turmeric powder.
अरे म्हणजे हल्दी असंच मराठीमध्ये सांगा.
हा हा हळदी हळदी पावडर.
हल्दी टाकलेले आहे. अजून?
This is red chilli powder.
हा म्हणजे मिरची पावडर. अजून कसली पावडर आहे तर निरमा बिरमा पावडर आहे का बघ ती टक. ही कसली पावडर आहे?
मिर्ची पाउडर.
काश्मीरी पावडर. बस बस बस,
तीखा होना चाहिए थोड़ा थोड़ा.
नको टिका. पावडरींचा डब्बाच आणलाय आणि तो मटन मसाला आहे त्या साईडला, तो पण टाकू आम्ही.
जीरा पावडर भी डाल दिया. Cumin powder.
पाच मिनिटं बोलतो शिजायला लागतील, पाच मिनिटं अजून घाट्याच मारते, हो जाएगा. आता याच्यामध्ये गरमागरम मटन टाकेल. हो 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 हो. काय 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 काय?
बायकोनी बरोबर चुकला.
अरे नको नको, तो हे आहे.
काम म्हणजे मटणाचा स्टॉक टाकला. मटणाचा स्टॉक टाकला याच्यामध्ये. मसाला मसाल्याला अजून चव येण्यासाठी.
हा म्हणजे याच्यामध्ये जो पाणी होता ना मसाल्याचा, तो याच्यामध्ये टाकलाय. आणि आता बघा तो मटन मसाला टाकतात, कारण याची जी मसाल्याची जी टेस्ट आहे ना मटणाच्या पाण्याची, ती फ्लेवर म्हणजे याच्यामध्ये मिक्स होईल प्रॉपर. हम्म फटाफट खटाफट खाऊन जायला लागेल आपल्याला.
और सबसे पहले तुम्हाला गांडे उधर भालूला चरबी नाही आवडत, अंडा खाते ते.
हे हे बघा मटन, गरमागरम मटन, नागपूर आणि एमपीच्या बॉर्डरच्या मध्ये हायवेला लागूनच. कितने मिनट में होएगा अभी
हो गया रेडी.
ये? पक्का है?
हम्म.
तभी तो खाने नहीं दिया ना हम लोगों को, पहले बोला कि आधा कच्चा है. चला आता थोड्याच वेळात शिजला की आपण जेवायची सुरुवात करू.
पी झाली, पी झाली काय.
चला तर आमचा राईस सुद्धा रेडी झालेला आहे आणि याच्यामध्ये काय आहे दाखवते तुम्हाला. निकालो निकालो. अरे जा या हे बघा.
हे झालं, हे होईल, वास लागेल.
अरे एक किलो का आधा किलो बन गया.
क्यों हंस गया? हंसा क्यों?
हाथ हाथ जल गया तेरा.
नहीं, हाथ नहीं चला. उठ उठा वो टाइट बैठा था.
फिर तू छोड़ के भागा.
चला आता थोड्याच वेळात जेवण घेऊ आपण.
ये मत मेरे को क्यों नहीं दिया फिर मटन? तो ये बच गया, ये बनाएगा.
आचार पण आहे का? आचार. हा, टेस्ट कशी झाली मटनची?
एक नंबर झाली, केरलावाली मस्त आहे, छान आहे.
याचा नंबर देऊ काय?
नंबर देऊन टाक, व्हायरल कर याला.
<laughs> फोन.
चांगला आहे, छान बनवतो.
चला आता काय बोलतास?
चांगला आहे, छान बनवतोय.
आता थोड्याच वेळात आम्ही जेवायला घेऊ. शिजलाय का नाही ते टेस्ट करतो आम्ही. आणि कसे टेस्ट कसे आहे आज? केरळ स्टाईल झाले नाही खरोखर?
So good, melting in mouth, so tender, juicy and flavourful. Juicy आहे, ज्युसी.
चला तर थोड्याच वेळात आपण राईस घेऊ आणि जेवायला सुरुवात करू. आणि पुढचा प्रवास आपला वस्ती असेल एक स्टे. आज कुठं स्टे असेल आपला आज?
शेगाव.
शेगावला. तर तिथला काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ओके.
अरे नागपूर झाल्यावर लगेच हे
आता वर्धा येईल.
दे व्हिडिओ
होतं.
नाही ना, आता व- आपण वर्धा येतं, वर्धाला चालू होत.
എടുക്കണേ, വീഡിയോ വീഡിയോ അവന്റെ വീഡിയോ എടുക്ക്.
अरे वर्ध्याला नाही अटकत तरी वर्धा आतमध्ये राहिला.
तेव्हा पिसल पिसल दरसा पिसल तेव्हा येणं पुढे मार म्हणून म्हणून रे हे कर.
വാട ബോംബിക്ക് വാ. അടുത്ത ഫ്ലൈറ്റിന് കയറി വായോ, അടുത്ത സ്ഥലത്തേക്ക് നമുക്ക്. ഏ
याची भाषा शिकायची असेल तर तो कोर्स भेटेल आपल्या उरण चार पाट्यावरती.
ये रस्ता गलत है.
लवकरात लवकर गुगल पे करायला.
ए ए बाजी में दे, बाजी में.
तर मित्रांनो, आता आपण आलोय बारसी बंजारी बंजारा जेवणची टेस्ट करण्यासाठी. इथं बघू शकतो पूर्ण मेनू आहे आणि आता आपण इथं मागवलं आहे चिकन आणि मटन त्यांच्या स्टाईलचा. तुम्हाला मेनू दाखवतो थांबा. आणि इथून हे बघा मेनू बघा. आणि इथून आपली एक लोकेशन असणार आहे शेगाववरून. शेगावला चाललोय आम्ही. तर बघूया आपल्याला तिथं काय बघायला भेटतंय ते. आता इथं थोडाफार आपण जेवण करूया आणि मग इथून निघू. तुम्हाला डिश आली की तुम्हाला ते दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. ओके.